जय जय गुरुदेव दत्त. श्रावण महिना म्हणजे भक्तीचा, शांतीचा आणि देवकृपेचा महिना. या महिन्यात अनेक श्रद्धावान पिंपळाखाली मारुतीरायाची पूजा करतात. पण का, काय आहे अश्वत्थ मारुती पूजन? अश्वत्थ म्हणजे पिंपळाचं झाड आणि मारुती म्हणजे हनुमान. जेव्हा मारुतीरायाची मूर्ती पिंपळाच्या झाडाखाली असते तेव्हा तेथे केली जाणारी पूजा म्हणजे अश्वत्थ मारुती पूजन. या पूजेमध्ये सिंदूर, तेल, झेंडूची फुले अर्पण केली जातात. हनुमान चालिसा, बजरंग बाण, रामरक्षा स्तोत्र पठण केलं जातं. शेवटी प्रदक्षिणा आणि आरती केली जाते. याबाबत एक छोटीशी कथा आहे. पूर्वी एका गावात एक व्यक्ती राहत होती. निराशा, थकलेली, संकटांनी वेढलेली. त्याचं आयुष्य अंधारात गेलं होतं. व्यवसायात तोटा, तब्येतीचा त्रास आणि मनात असहाय्यता. एक दिवस तो गावाबाहेरच्या पिंपळाखाली जाऊन बसला. डोळ्यात अश्रू, मनात शंका. तिथं त्याला एक वृद्ध साधू भेटले. ते म्हणाले, या झाडाखाली मारुती वास करतो. जर तू निष्ठेने त्याची पूजा केलीस तर तुझं नशीब बदलेल. त्या व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मंगळवार व शनिवार तो सिंदूर, तेल, झेंडूची फुलं अर्पण करायला लागला. हनुमान चालिसा म्हणू लागला आणि काही आठवड्यातच त्याच्या जीवनात बदल घडू लागले. हळूहळू त्या जागेचा बोलबाला झाला आणि आज ती परंपरा ओळखली जाते अश्वत्थ मारुती पूजन म्हणून. श्रावण महिना म्हणजे भक्तीचा परमोच्च काळ. भगवान शिव आणि हनुमान दोघांचीही विशेष पूजा या काळात होते, कारण हनुमान हेच तर शिवांचे 11वे रुद्रावतार आहेत. या काळात अश्वत्थ मारुती पूजन केल्याने दुहेरी कृपा मिळते, शिवाची आणि मारुतीची. मग ही पूजा केल्याने फायदा काय? ही पूजा केल्याने साडेसाती, मंगळदोष, ग्रहदोष दूर होतो, मनशांती आणि आत्मबल मिळतं, संकटं टळतात, आरोग्य सुधारतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पिंपळ हे त्रिदेवांचं निवासस्थान मानलं जातं, ब्रह्मा, विष्णू आणि महादेव. त्याखाली असलेली मारुतीरायांची मूर्ती म्हणजे शक्तीचं प्रतीक. सिंदूर आणि तेल अर्पण करणं म्हणजे त्यांच्या तेजाला वंदन करणं. तर या श्रावणात श्रद्धा आणि निष्ठेने एकदा अश्वत्थ मारुती पूजन करून बघा, कदाचित तुमच्याही आयुष्यातले अडथळे मागं फिरतील. कारण खरी आस्था ही सोपी असते आणि तिच्यातच असतो खरा चमत्कार. जय जय गुरुदेव दत्त.